या ठिकाणी सहर्ष स्वागत या ठिकाणी आपणास मार्गदर्शन करीत आहेत.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब, जयाभाऊ ग्रामीण विकास मंत्री नंतर झाले आणि फलटणच्या या परिवर्तनामध्ये जयाभाऊंचा सिंहाचा वाटा हे कोणी नाकारू शकत नाही. उपस्थित आदरणीय तात्या, आदरणीय दिलीपसिंह भोसले भैयासाहेब माजी नगराध्यक्ष, उपस्थित विलासभाऊ, जयकुमार शिंदे, अनुप शाह, विश्वासराव भोसले साहेब, अमरसिंह नाईक निंबाळकर, तालुकाध्यक्ष बापूराव शिंदे, तालुकाध्यक्ष लक्ष्मणराव सोनवलकर, सुदामाप्पा, बजरंग गावडे, रणजित भैया, अमोल सस्ते, फिरोज भाई, अनुप, ज्यांच्यामुळे आज आपण एकत्रित आलो आणि ज्यांनी सगळ्यांना आपल्याला या ठिकाणी एकत्र बोलवलं, संघर्षाचं बीज रोवलं, ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ॲडव्होकेट नरसिंह निकम साहेब, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ. मगाशी संतोषनी आपला हा कार्यक्रम वेगळा आहे प्रवेशाचा, पण संतोषनी सांगितलं की 2-3 ग्रामपंचायतीने 17 ग्रामपंचायतीला आपल्याला आदरणीय जयाभाऊंनी मदत केलेली आहे, निधी दिलेला आहे. आणि ग्रामविकास मंत्री जेव्हा राज्याचे झाले तेव्हा मी तिथं होतो. फाईल स्वीकारताना पहिली सही फलटणच्या क्रीडा संकुलाला दिली आणि पुढच्या आठवड्यामध्ये फलटण तालुक्यातला महाराष्ट्रात कुठं कामं घेतलीत मला माहिती नाही, पण राज्यात पहिली कामं फलटण तालुक्यात 100 गावामध्ये प्रत्येक गावाला ग्रामीण रस्ता दिलाय. 100 गावाला म्हणजे तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये 156 गाव आहेत, 56 राहिलेली आमदार फंडामधून आपण देतोय आणि बाकीचे जयाभाऊंच्या फंडातून होत आहेत. 156 गावांचा निधी त्या ठिकाणी आमदार सचिन पाटील साहेब आणि नामदार जयकुमारजी गोरे यांच्या पुण्यातून तालुक्याला मिळाला आहे. मी त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे धन्यवाद देतो. भाऊ, डेव्हलपमेंटचं विजन जे आपण गेल्या 5-10 वर्षामध्ये राबवलं आणि खांद्याला खांदा लावून तालुक्यातली माणसं लढली नाहीत. आपण नीरा देवघरसाठी लढलो, MIDC साठी लढलो, रस्त्यासाठी लढलो, रेल्वेसाठी लढलो. या ठिकाणी RTO office, court त्या इमारती उभे राहिले. फलटण तालुक्याचे पोलीस स्टेशन जिल्ह्यातले सर्वात चांगले पोलीस स्टेशन त्या ठिकाणी 5 पोलीस स्टेशन या विधानसभा मतदारसंघामधले उभे राहिले. शहरामध्ये तुम्हाला सेंट्रल रोडचा फंड पहिल्या प्रथम देशामध्ये कुठं आला तो फलटण तालुक्यामध्ये आला. शहरामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते जवळपास 75 कोटी रुपये निधी गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिला, त्याचं आता काम चालू झालेलं आहे. आणि राहिलेल्या रस्त्यासाठी आदरणीय देवेंद्रजींनी निधी दिला. मी इथं खात्रीने सांगतो की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यामध्ये एकही रस्ता फलटणमधला रस्ता सोडून द्या, पण बारकसं बोळ सुद्धा त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. म्हणजे आम्हाला, मी या ठिकाणी आम्ही सर्व बसलो होतो, पदाधिकारी बोलू, शहरातले सगळे बसलो होतो, आम्ही भैया मी आम्ही बसलो होतो. मी आठवून आठवून म्हणतो कुठला बोळ शिल्लक राहिले, बारकं बोळ असून दे, 10 फुटाचं असून दे, त्या 10 फुटाचं बोळ सुद्धा फलटण तालुक्यामधलं शिल्लक नाही. सगळ्या रस्त्याला, कॉन्क्रीटच्या रस्त्याला निधी मिळाला. क्रीडांगणाला निधी मिळाला, शहराच्या क्रीडांगणाला निधी मिळाला, तारांगणाला निधी मिळाला, महिलांच्या जिमसाठी निधी मिळाला, सिटी हॉस्पिटल चा निधी मिळाला, त्याची टेंडरही आता झालेली आहे. एक नाट्यगृहाला निधी मिळाला, 10 कोटी रुपये निधी नाट्यगृहाला मिळाला. हे पैसे शहराला पैशाचा पाऊस मागच्या एक वर्षापासून चालू आहे. नीरा देवघरच्या योजनेला निधी परत दुसऱ्या टप्प्याला 950 कोटी रुपये मिळाले. फलटण आदर्गी रस्ता कॉन्क्रीटचा झाला.
प्रशासकीय भवन.
प्रशासकीय भवनाला मागच्याच महिन्यामध्ये प्रशासकीय भवनाला 18 कोटी रुपये मिळाले. तलाठी भवन आणि यांच्यासाठी महसूल भवनाला 10 कोटी रुपयाची ग्लास बिल्डिंग मिळाली, त्याची काल टेंडर हे झालेलं आहे. जवळपास 350 कोटी रुपयाचा आसू गिरवी रस्ता आता त्याचंही अंतिम टप्प्यात आहे. भोसले साहेबांच्या त्याच्यामध्ये मुनिवा आहेत, काढून टाकू मुनिवा त्यातले. रस्त्याची उंची जास्त झालेली आहे, मी काल गेलो होतो तिथं, असं त्यांचं म्हणणं आहे, त्यातला मार्ग काढून टाकू. फलटण गिरवी रस्त्याला निधी मिळाला, फलटण उपळवे रस्त्याला निधी मिळाला, फलटण बारामती रस्ता 750 कोटी रुपयाचा पूर्णत्वाकडे चालू आहे.
पालखी महामार्गाला भाऊ 1200 कोटी रुपये आणले. 1200 कोटीचं उत्तर तुम्हाला खाजगीत सांगितलं की कशा पद्धतीने लोकांना फायदे मिळाले. रिंग रोडला परत 176 कोटी रुपये फलटणला मिळाले. तो रिंग रोड आता पूर्ण होत आलेला आहे. रिंग रोड पूर्ण होत नाही, राहिलेल्या रस्त्याला 276 कोटी रुपये पाहिजेत. परवा रात्री गडकरी साहेबांचा फोन आला होता सुरोडीच्या पुलाच्या विषय आणि राहिलेल्या डायरेक्ट दहिवडी रोडला लागणाऱ्या 276 कोटीला रुपये मला निधी देतो म्हणून सांगितलं. म्हणजे खासदार असो नसो, पैसे तालुक्यासाठी पैसे आणताना आपल्याला कुठे अडचण नाही येत. आणि आता सचिन पाटील आमदार झाले, जयाभाऊ मंत्री झाले, CRF मधून अनेक प्रस्तावाला या ठिकाणी राज्य आणि केंद्र सरकारने पैसे दिले. भाऊ, या गावामधला एकही रस्ता चांगला नव्हता आणि येणाऱ्या 3 महिन्यानंतर एकही रस्ता खराब राहणार नाही या शहरामधला, हे आपण दक्षता घेतो. संपूर्ण जुन्या बिडाच्या पाईपलाईन, आता बिडाच्या पाईपलाईन बदलायचा निधी केंद्र सरकारच्या CRF मध्ये मंजूर करून घेतला. कशाचा कशाला ताळमेळ नव्हता. पण गडकरी साहेबांना सांगितलं की रस्ते तुमचे जाणार आहेत, त्या रस्त्याला जुन्या पाईपलाईन बदलायला नगरपालिकेची परिस्थिती तेवढी नाही. त्यांनी त्यातून जवळपास 7 कोटी रुपये जुन्या पाईपलाईनला दिले. मलठणमध्ये नवीन पाण्याची टाकी मंजूर झाली, स्विमिंग पूल मंजूर झाला आणि बहुतेक सगळ्याच वॉर्डामध्ये येणाऱ्या आता 2 स्विमिंग पूल झालेत फलटणमध्ये, राहिलेल्या 6 ठिकाणी 4 ठिकाणी सुद्धा आपण स्विमिंग पूल, अद्ययावत इमारत, व्यायाम, महिलांची जिम मंजूर झाली, त्याचंही 1 कोटी रुपयाचं टेंडर झाले आणि त्याच्याही तुमच्या जिम्नॅशियमच्या पैशासाठी वेगळे पैसे राज्य सरकारने दिले. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर मला वाटते जवळपास 150 175 कोटी रुपये 6 महिन्यामध्ये रस्त्याला आले, शहराच्या एका फक्त फलटण शहराच्या रस्त्याला. आणि एवढा निधी आल्यानंतर फलटण शहरामधले रस्ते शिल्लक राहणार नाही याची मला खात्री आहे, गटार शिल्लक राहणार नाही. कालच परवा मागच्या आठवड्यात मी देवेंद्रजींकडनं ह्याच्यावर सही करून घेतली, आपल्या अंतर्गत सगळे इलेक्ट्रिकल केबल आणि सबस्टेशन, त्याचंही काय ते 300-350 कोटी रुपयाचं टेंडर आता लवकर प्रकाशित होईल. सगळ्या वरच्या हे वायर्स आहेत, वायर मुक्त फलटण शहर करण्याच्या दृष्टीने आपली वाटचाल चालू झाली. काल सचिन पाटील साहेब थांबून तो प्रस्ताव आता मार्गी लागलाय. 15 कोटी रुपयेचा बस स्टेशनला पैसे मंजूर झाले.
म्हणजे मी कदाचित माझ्याकडनं आता थोडे कमी आकडेवारी कमी जास्त होती, शिल्लक सांगायचं राहतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी आपल्याला पैसे दिले. महाराष्ट्र सरकारचे देवेंद्रजींचे आभार मानावे थोडे तेवढे थोडे, जयाभाऊंचे आभार मानावे तेवढे थोडे. आणि अशा प्रकारे तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, विशेष करून काही अडचणी असल्या, कुठल्याही अडचणी असल्या, आता भाऊ असल्यामुळे मला कुठलीच कमी जाणवत नाही. आणि सातत्याने जो मला स्वतःहून पाठपुरावा करावा लागत होता, आता भाऊंचे सर्व कर्मचारी स्टाफ सर्वांची मदत त्या ठिकाणी आपल्याला सर्वच गोष्टीसाठी सर्वांची मदत होती. आणि मी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आता हे माझ्या लोकसभेच्या काळापेक्षा जास्त मी या ठिकाणी आनंदी आहे. जयाभाऊ मंत्री झाले, फलटणमध्ये परिवर्तन झालं आणि आपल्याला लोकांना जे फलटण शहर दाखवायचंय ते फलटण शहर दाखवण्यासाठी आपण समर्थपणे आपली वाटचाल या ठिकाणी करूया. वकील साहेबांनी मगाशी सांगितलं त्या पद्धतीने वकील साहेबांनी मागच्या वर्षी प्रयत्न केला, 100तली 10 जण माघारी गेली तर 90 माघारी जातात, त्या पद्धतीने मार्केट कमिटीच्या गाळेधारकांचा निर्णय होऊ शकला. योगायोगाने मागच्या 8-10 दिवसात निर्णय झाला, मी आपल्याशी बोललो फोनवर. हा 100 लोकांचा प्रवेश नाही, ही जुलमी जी राजवट आहे मार्केट कमिटीमध्ये त्यांना विरोध करताना 100% गाळेधारक जेव्हा बरोबर येतात. आज गाळेधारक नुसते तर गाळेधारकांपाशी रोज 50-100 लोक शेतकरी त्या ठिकाणी येत असतात. मोठ्या परिवर्तनाची नांदी या तुमच्या व्यापारी वर्गामुळे झाली. मगाशी मी जयाभाऊंना येताना सांगितलं की म्हणजे पूर्वी एकच अरुण शाह असायचा, आता अनेक या ठिकाणी जैन समुदायामध्ये व्यापारी धाडसाने पुढे यायला लागले. हे सर्व चळवळ जुळवताना अशोक जाधव सुद्धा त्या ठिकाणी होते, पण अशोकरावच्या पोटात किडनी स्टोनचं ऑपरेशन झाल्यामुळं ते सध्या जाम आहे, तरी पण मला म्हटले मी तासाभरात पोचतो. परवा कालच आले रात्री. आपल्या सर्वांना एकच सांगतो, आपण बघितलंय मागं आपले सत्कार घेतले होते, त्यानंतर 427 गाळ्यांना कुलप लावली आणि 427 गाळ्यांना कुलप लागल्यानंतर मी बाहेर होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मोर्चा ठेवला होता, आपण म्हटलं मोर्चा काय काढायचं कारण आहे, येऊन दे म्हटलं कोणाला यायचं. त्यांची 427 गाळ्यांची कुलपं तोडायचं काम 2 तासात सगळ्या आपल्या सर्व सहकार्याने 427 गाळ्यांची कुलपं तोडली. त्यानंतर परत कधी नगरपालिकेचं नोटीस नाही, नगरपालिकेचं कुठलं काय करवाड नाही. आता जो काय दंड लावलाय तो मी माहिती घेतली तर 50% रिलॅक्सेशन दिलेलं आहे. राहिलेले रिलॅक्सेशन येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर 100% दंडमाफी कशा पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने आपण करून घेऊ. लोकांच्या पाठीमागे समृद्धपणे ताकदीने उभा राहणं, त्यांच्या सुखदुःखाशी समरस होणं हे महत्वाचं आहे. फलटण शहराला शिस्त लागली पाहिजे, पार्किंगची शिस्त लागली पाहिजे, लोकांना योग्य पाणी मिळालं पाहिजे, स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, पाण्याच्या योजना झाल्या पाहिजे, गटारं साफ झाली पाहिजे. या ठिकाणी मी तुम्हाला भाऊ सांगतो, ज्या ठिकाणी मी राहिलाय तो 12 नंबर वॉर्ड रामराजे नाईक निंबाळकरांचा वॉर्ड आहे. तिथून ते नगरसेवक नगराध्यक्ष झाले. आज सुद्धा त्या वॉर्डमध्ये गटर नाहीत. आमचं ते नगरसेवक आहे, राष्ट्रवादीत आताच प्रवेश केलाय, ह्या राष्ट्रवादीत आले आमदारांच्या बरोबर. राहुल त्या ठिकाणी नगरसेवक आहेत, सांगलीत त्या ठिकाणी आज सुद्धा गटर आहेत का? आता 25 लाख रुपये दिले परवा गटरासाठी, 25 आणि 15 68 लाख रुपये आपण त्या ठिकाणी गटराला दिले. अजून सुद्धा रस्ते नाही, ते सर्व रस्ते रामराजेंच्या वॉर्डातले सर्व रस्ते आपण आता त्या ठिकाणी घेतले. म्हणजे मला सांगायचंय की निश्चितपणे आपण म्हणतो घार होतं लक्ष 5 रुपयाला पैसे असायला पाहिजे, लोकांच्या पैसे असायला पाहिजे. तुम्ही उंच भरारी घेतली, सभापती झाला, मंत्री झाला, ज्या पाण्यासाठी आम्हाला ज्या आम्हाला संघर्ष केला त्या पाण्याचे मंत्री झाला, पण तुम्ही उंच भरारी केलं घेतल्यानंतर फलटणकरांना विसरून गेला. शहरातल्या लोकांनी तुम्हाला ज्या खांद्यावर घेतलं त्यांना पायाखाली घेण्याचं काम केलं. गाळेदारांच्या वेदना समजून घेतल्या नाही गेल्या, दुप्पट हजार पट भाडं वाढ. जगामध्ये असं कुठल्या पद्धतीची जुलमी सैतानी पद्धतीचे कार्यभार मी पाहिला नाही. आणि पणन संचालकांच्या नावावर कशासाठी बिल फाडताय तुम्ही? पणन संचालकांचं माझं बोलणं झालं, त्यांचा काहीच असा या ठिकाणी संबंध नाही. हा संपूर्ण निर्णय मार्केट कमिटी घ्यायला पाहिजे. गाडीवाला या ठिकाणचे गाळेधारक भाडं वाढवून द्यायला तयार आहे, त्यांच्यामध्ये वर्षाला तुम्ही 5% वाढवा, 3 वर्षाला वाढवा 5%, 10% वाढवा, तुम्ही डायरेक्ट 1000 पट भाडं वाढवलं कशासाठी? आणि त्या मार्केट कमिटीच्या पैशाचा हिशोब नाही त्यांनी मला लोकांनी सांगितलं. लोकांनी सांगितलं 6 महिने झाले कर्मचाऱ्यांचे पगार नाही आणि इकडे 5 स्टार हॉटेल उभं करायला निघाले. बरोबर आहे ना? मी ऐकलेलं सांगतोय, पत्रकार मंडळी बरोबर आहे ना? आणि ते मी मार्केट कमिटीच्या पैशाने. शेतकऱ्यांचा व्यवसाय नाही तर शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी काय फायदा होणार, गाळेधारकांचा काय फायदा होणार आहे, व्यापाऱ्यांचा काय फायदा होणार आहे? तुम्ही निश्चितपणे व्यापार करा, पण तो व्यापाऱ्यांच्या पैशावर नाही, स्वतःच्या खिशातल्या पैशावर व्यापार केला पाहिजे असं माझं मत आहे. आम्ही व्यवसाय उभे केले, आम्ही कुणाकडे रुपया मागायला तालुक्यात फिरलोय?
एक रुपया कोणाच्या तालुक्यामध्ये कधी घेतलाय? आम्हाला व्यवसायामध्ये अडचणी आल्या असतील, काय असतील, पण आम्ही आमची व्यवस्था व्यवस्थितपणे पार पाडली आणि समृद्धपणे आज या तालुक्यामध्ये व्यवसाय चालू होतो. अनेक टीका होत असतात, मिलबिडाच्या टीका होत असतात. कधी म्हणते ऊसाची मिलच मिळत नाही तुमची, कधी म्हणणार हे 26,000 कोटी रुपयाची यांची उलाढाल नाही, 26 पैसे कोटी उलाढाल नाही. म्हणजे निर्मला सीतारामन मॅडमला सांगा, ज्या कंपनीची 26 पैसे उलाढाल नाही, नाव खातं खोलले त्यामध्ये 26,000ची उलाढाल यांची. अशा अनेक भापक कल्पना, दंतकथा लोकांच्या मध्ये पेरायच्या, कधी 13 नंबर खोली सांगायची, कधी दहशत सांगायची, बरोबर. आता तो पण इतिहास झालेला आहे. कारण तालुक्याला 7,000 मत, 5.75 लाख मताच्या फरकाने शहरातले आमदार निवडून आले आणि मला 81% मतदान झाले शहरामधनं. किती? 81%. हा,
मिशी सांगायची मिशी.
आणि मला टीका करतात, कधी मिशेवाले म्हणणार, कधी व्यक्तिगत टीका. मला व्यक्तिगत टीका भाव मी कधीच करत नाही, पण कायमस्वरूपी बोरीचा बार फलटणमध्ये भरवून जातो आणि महिनाभर 29 दिवस कधी महाशय फलटणमध्ये येत नाही, येत नाही ना 29 दिवस मी बी मोजतो. आणि तिसाव्या दिवशी एखादा कार्यक्रम घेतात, माझ्यावर टीका करतात, तुमच्यावर टीका करतात, टीका झाली की परत गाडी पुण्याला असते. आता अशा प्रवृत्तीला करायचं काय? या ठिकाणी अनेक व्यक्तिगत लोकांना त्रास झाला, ह्यातल्या कुठल्या त्रास झाला नाही असं नाही. इथनं भोसले साहेब बसलं, भाऊ बसले, तात्या बसले, भैया साहेब बसले, आप्पा बसले. आप्पांचं तर माती करायची काही शिल्लकच ठेवली नव्हती. म्हणजे लोकांनी विश्वासाने मान तुमच्या ताब्यात दिली होती. स्वतःच्या घरामधनं नगराध्यक्ष, स्वतःच्या घरामध्ये सर्व सत्ता, सभापती पद पण बांधकाम समिती स्वतःकडे. अहो, छोट्या छोट्या सत्ता सुद्धा लोकांनी ज्यांना ज्यांना काम दिलं, काम करणाऱ्या माणसांना घडायचं काम फलटणमध्ये झालं. इथं अरविंदभाई बसले, अरविंदभाईंना माहिती आहे, एकदा तर याची शिक्षण मंडळाची यादी माझ्याकडे अजून आहे. हे तरुण पोर आहेत, सगळ्यांना माहित नसेल. माहिती का शिक्षण मंडळाची यादी तुम्हाला? राहुल, रोहितला माहिती आहे. शिक्षण मंडळाची भरती शहरामधले चांगली लोक ठेवली, ज्यांचा शिक्षणाशी संबंध नाही, एकही तडीपार मोका नाही, अशा प्रत्येक लोकांना तडीपार मोका, गुंड, बलात्कार अशा लोकांचं यांनी शिक्षण मंडळ करून टाकलं फलटण. बरोबर आहे ना रोहित? चुकतंय काय? हे रोहितचं नाव घेतोय म्हणजे त्याला माहिती आहे म्हणून मी रोहितचं नाव घेतोय. त्याला प्रसन्न म्हणायचं रोहितने सांगितलं माहिती नाही.
तर अशा पद्धतीचा फलटणचा कारभार लोकांनी बदलायचा ठरवलं. जेव्हा लोक बदलायचं ठरवतात ना, तेव्हा तुम्ही काय किती थापा मारा. आता मला किती लोकांना फोन आले असतील, त्यांचे भाडं वाढवत नाही, हे करत नाही, ते करत नाही. अनेक लोकांनी मला फोन आले, डबा आणला, हे आणला. लोक मागं हटली नाही, लोकांनी संकल्प केला. आणि म्हणून हा कार्यक्रम काय हजारोच्या संख्येचा मोठा नाही कार्यक्रम. भावना सांगितलं 100 पेक्षा जास्त लोक नसणार, बरोबर भाऊ? हा कार्यक्रमाला महत्व वेगळं आहे. ज्यांनी पालखीवर खांद्यात बसून पालखी केली, स्वतः भोई झाले, त्यांना गाडायचं काम त्या लोकांनी केलं, त्यांना गाडायचं काम आज ही लोक पुढे आलेली आहेत. आणि योग्य पद्धतीने त्यांना येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये त्या ठिकाणी त्यांची जागा 81% वरून आपण 91% पुढच्या ह्याच्यामध्ये मतं घेतल्याशिवाय पुढच्या इलेक्शनला राहणार नाही. 8-9% मतं तिकडे शिल्लक असू देण्याचा थोडा त्रास होईल. त्यामुळे 8-9% माणसं आपल्याला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी शिल्लक ठेवायचे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. जय भाऊ, बोलण्यापूर्वी सगळ्यांना विनंती करतो की या ठिकाणी आपल्याला यानंतर महाराजाला आपण भाऊंच्या बरोबर सगळे दोन घास खायला एकत्र भेटणार आहोत. त्यामुळे तिथं कार्यक्रम संपला की सर्वजण महाराजाला यायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.